हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही छानच असाल. तर आज एकदा परत एकदा नवीन व्हिडिओ मी घेऊन आले आहे माझ्या फ्रीजबद्दल. म्हणजे मागचा व्हिडिओ होता फ्रीज मी क्लिनिंग कशी करते, पण त्याचबरोबर मी तुम्हाला हाही व्हिडिओ दाखवणार आहे की मी ऑर्गनाईज कशी करते फ्रीज. तर चला तर आपण हा 3 डोअरचा फ्रीज आहे माझा. तर पहिला स्टार्टिंग करते पहिल्या कप्प्यापासून, जो की फर्स्ट वरती जो डोअर आहे तो. हे बर्फाचे ट्रे आहे दोन, हे मूव्ह होतात, म्हणजे थोडेसे मूव्ह केल्यानंतर त्यातले बर्फ आपल्या त्या बॉक्समध्ये पडतात. हे इझिली मस्त वाटतं मला, खूप छान वाटतं. आणि नंतर इथे तुम्ही फिश ठेवू शकता, आईस्क्रीम ठेवू शकता, खूप काही स्टोअर करू शकता इथे. आणि हे तुम्हाला खालचे दोन बाऊल दिसत आहेत, ते मी कशाचे ठेवले आहेत ते मी तुम्हाला एक एक एक्सप्लेन करते. तर काजू बदाम हे जी ही पॅकेट आहे, तर काजू बदाम मी इथेच ठेवते. आणि हे आहे ते खोबरं. तर खोबरं आपण खिसलेलं असतं तर ते उरलेले तुकडे असतात ते मी असे स्टोअर करते, कारण की त्याला बुरशी वगैरे येते ना बाहेर ठेवल्याने. आणि त्याच्यामध्ये त्या बाउलमध्ये ओलं खोबरं आहे. तर असं काही मी ड्रायफ्रूट्स पण वरती ठेवते, त्या डब्यामध्ये अर्धे आहेत. त्याच्यानंतर हा भाग आलेला आहे मसाल्यांचा, जे की आपण सांबार मसाला आहे, पनीर मसाला आहे, चिकन मसाला आहे, जे मसाले, गरम मसाला आहे, चाट मसाला आहे, भरपूर असे मसाले मी ह्या कप्प्यामध्ये ऑर्गनाईज करते. आणि हे का तुम्ही जेव्हा घ्याल मसाले ते कायम चेक करत जावा. जेव्हा आपण मसाल्यांना किंवा आपले पॉकेट असतात ते कधी पण डेट चेक करत जावा आणि त्याचप्रमाणे ते बदलत जा. ती एक टिप्स मी सांगितली. नाहीतर ते काय होतं, आपल्या लक्ष जात नाही, पडून पडून राहतं. मग आपल्याला माझं एकदा असंच झालं होतं. नंतर मी तेव्हापासून शिकले की प्रत्येक मसाल्याचे जे पण डेट आहेत ते मी चेक करते. नंतर हे छोटे छोटे तुम्हाला दिसतं आहेत ते भरणे आहेत, तर त्याच्यामध्ये मी जे गरम खडे मसाले असतात ते मी फ्रीजमध्ये अशा प्रकारे ठेवते. प्रत्येकाला डबे ठेवलेले आहेत. आणि हे जे आपण ऑनलाईन खाणं वगैरे मागवतो त्याच्याबरोबर हे सॉसेस वगैरे येतात, चायनीज आयटम काय मागवला की तर मी अशा प्रकारे छोट्या कप्प्यात ठेवलेले आहेत. आणि हे टॅमॅटो सॉस, परत आपल्याला पिझ्झा सॉस काय काय लागतं त्या ह्या साईडला मी ठेवलेलं आहे. तर छोट्या ना छोट्या डब्यांमध्ये मी काढून असं ठेवत जाते, म्हणजेच की ते स्टोअर छानपैकी होतं. नंतर त्याच्याखाली एक ट्रे दिलेला आहे, तिथे पण तुम्ही असं कुठली पण वस्तू ठेवू शकता. आता भाजी म्हणाल तर मी प्रत्येक भाज्या एक तर पहिली गोष्ट मी आठवड्याच्या भाज्या घेऊन ठेवत नाही, त्या मला आवडत नाही. मला ज्या फ्रेश भाज्या असतात त्याच त्याच दिवसाला, म्हणजे उद्याची जर भाजी करायची असेल तर आदल्या दिवशी मला भाजी आणावी लागते आणि ती एका दिवसाचीच मी आणते. तर बघायला गेलात तर अशा प्रकारे तिथे बटर वगैरेचे पॅकेट असतात ते मी तिथे ठेवते. नंतर जर आपल्याकडे पीठ मळून ठेवलेलं असेल, आता मी टिफिनचं जे काही टिफिन होतं त्याच्यामध्ये चपात्या केल्या होत्या आणि उरलेला गोळा होता, तर तो मी अशा डब्यात पॅक करते. आणि हे मी तूप घरगुती बनवते, मग ते जी शाई असते ती मी अशा या टोपात काढून ठेवते. हा अंदाजे टोप मला खूप बरा पडतो, कारण की ह्या टोप भरला की समजायचं की आता तूप काढायची वेळ आलेली आहे. तर मी अशा प्रकारे हाच टोप ठेवत असते. नंतर आहे ते दही लावते मी, ह्याच्यामध्ये दही लावत असते. तर अशा प्रकारे हे वरचा भाग झालेला आहे. नंतर सेकंड भाग येतो तो पण छान माझा सुटसुटीत आहे. मला पर्सनली ना असं गच्चेडी फ्रिज आवडत नाही, म्हणजे काही घेतलं आणि त्याच्यात कोंबडं ठेवलं. खरंच सांगते, मी व्हिडिओ दाखवायचा आहे म्हणून मी हा सुटसुटीत ठेवला आहे असं काही नाही. कधी पण माझा फ्रिज बघाल तर असाच असणार आहे, कारण की हेच मला आवडतं. तर थोडा टाईम लागतो किंवा थोडी सवय करून घ्यावी लागते, पण अशी सवय करणं खूप छान असतं. तर भेंडी आता उद्याची ह्या टिफिनची भाजी आहे, त्यामुळे मी भेंडी आणून ठेवलेली आहे, कारण की रात्री कट करून उद्या लगेच टिफिन तयार. म्हणजे टिफिनच्या पण भाज्या आदल्या दिवशी कटिंग केल्या तर दुसऱ्या दिवशी आपल्याला टिफिन बनवायला इझी पडतं. तर टॅमॅटो मी असे टोकरे असतात ना, ह्या हळदी कुंकूला भेटतात किंवा आपण स्वतःही घेऊ शकतो, तर ह्या टोकऱ्या मी खास ह्याच्यासाठी उपयोगी करते. तर मार्केटमध्ये भरपूर ऑर्गनायझर फळभाज्यांना असतात, पण मी घरगुती ज्या आपल्या वस्तू आहेत त्याच्यावर तेच यूज केलेलं आहे, मी एक्स्ट्रा काही घेत नाही. तर अशा प्रकारे ही भेंडी मी ठेवलेली आहे टोकरीत. नंतर वरती डब्बा दिसतो, त्याच्यात कोथिंबीर ठेवली आहे, तो कोथिंबीरचा स्टीलचा डब्बा आहे. नंतर मिरचीचा डब्बा आहे वरच्या साईडला. तर अशा प्रकारे. आणि तुम्ही खरं शिल्लक असलेले जेवण तरी पण टोपं वगैरे फ्रीजमध्ये ठेवू नका, तर ते वाट्यातनं छोट्या छोट्या वाटीत काढा. तर समजा डाळ उरली असेल तर डाळ छोट्या वाटीत काढून ठेवा, मग त्यामुळे फ्रीज अजून छान दिसतो, सुटसुटीत आणि खूप भांड्यांनी भरलेला दिसणार नाही. तर खाली तुम्हाला दिसेल ती हे आहे कढीपत्ता. तर कढीपत्ता मी कधी पण स्टोरेज करते. आता हा सुकलेला कढीपत्ता आहे, मी जास्त कढीपत्ता घेत नाही, मी असं साठवते एकदम आणि हाच तडक्याला उपयोगी करते. आणि पुदिना असं मी साठवून ठेवत असते. तर तुम्ही बघू शकता ह्याच्यामध्ये चटणी असेल, सॉस असेल, आता काय आहे आठवत नाही मला. आणि नंतर ह्याच्यामध्ये तुम्हाला माहिती आहे का फ्रीजमध्ये कडधान्य, आता सगळेच कडधान्य बसत नाही, पण काय काय कडधान्यांना ना आळ्या लागू शकतात. त्यासाठी मी काय करते, काही कडधान्य असतात ना ते फ्रीजमध्येच ठेवते. आणि रवा असेल तर रवा फ्रीजमध्ये ठेवते, कारण रव्याला कीड लागते. आता ही अगरबत्ती मी तुम्हाला आदल्या जो व्हिडिओ बनवलेला होता तेव्हा मी दाखवलेले आहे, जो की क्लीन करताना आणि आपला कुबट वास येत असेल फ्रीजमध्ये तर एक अगरबत्ती ठेवा.
तर खूप छान सुगंध असं माझ्या फ्रीजला येत आहे. हे व्हिडिओ आहे म्हणून तुम्हाला कळणार नाही, पण मी जिथे हा शूट करते तर मला हे खूप छान वाटतं आहे. नंतर खाली तुम्ही बघा, मैदा वगैरे असतो ना, आम्ही वर कधीच ठेवत नाही. तर मी ही एक टिप देते की मैदा वगैरे तुमच्याकडे असेल तर फ्रीजमध्ये जो पण खालचा पार्ट असेल किंवा वरचा पार्ट असेल किंवा भरणीत भरून तुम्ही फ्रीजमध्ये ठेवला तर आळ्या होणार नाही, किडे होणार नाही. परत सुकी मिरची आम्हाला लागते, तर सुक्या मिरच्या वगैरे ठेवल्या आहेत. परत केकचं माझ्याकडे प्रीमिक्स आहे ते ठेवलेलं आहे. म्हणजे काही गोष्टींना आळ्या लागू नये यासाठी फ्रीजमध्ये मी ह्या खालचा हा खरं भाजी ठेवण्याचा पार्ट आहे, पण मी ह्याच्यामध्ये हे वस्तू ठेवत असते. तर अशा भाज्या तर मी आणत नाही खूप, त्यामुळे मी असं ह्याचा वापर असा केलेला आहे. तर हा व्हिडिओ इतकाच आहे. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक कमेंट करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन करायला विसरू नका. Bye bye, Shri Swami Samarth.